नमस्कार. रमा खूपच खुश असते, कारण अक्षय आणि आरोहीला तिने पाहिलेलं असतं. साईने आरोहीची ओळख रमाला करून दिलेली असते. पण अक्षय मात्र रमावरती खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता संपलंय सर्व. आता काय करावं तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, मी काहीही केल्यास शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र रमा अक्षयजवळ येते आणि अक्षयला म्हणते, हे बघा, तुमच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज निर्माण झालाय. प्लीज असा गैरसमज तुम्ही निर्माण करून घेऊ नका. प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे झालं, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर आता सर्वच संपलंय. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, सगळं संपलंय असं तुम्ही म्हणताय? काय संपलंय सर्व? संपवलं तुम्ही, तेही मुद्दामून. का माझ्या आयुष्यात लुडबुड करताय? लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, गप्प बस रमा, मी तुझ्या आयुष्यात लुडबुड करतच नाही. माझ्या आयुष्यात उलट तू लुडबुड करतेस रमा. त्यापेक्षा तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा. माझं काहीच म्हणणं नाही रमा. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, आता मला कोणत्याच विषयावर काहीच बोलायचं नाही. मुळात हा विषय आता इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी आरोही रमाला हाक मारते, आई. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्यावेळेला अक्षय आरोहीकडे बघतच बसतो आणि आरोही रमाला येऊन मिठी मारते. त्यावेळेला अक्षय मोठ्यानी बोलतो, आरोही काय चाललंय तुझं? सोड, ती तुझी आई नाही आरोही, किती वेळा सांगायचं? तेव्हा लगेच रमा बोलते, बस झाला, काय चाललंय तुमचं? अहो का तिला माझ्यापासून दूर करताय तुम्ही? नका ना असं करू, प्लीज समजून घ्या. अहो माझ्या मुलीपासून मी लांब नाही राहू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, बस झालं रमा, तू आता तुझ्या मुलीपासून लांब राहू शकत नाहीस आता? रमा स्वतःच्या मनाला विचार, जेव्हा तिला तुझी गरज होती तेव्हा मात्र तू तिच्यापासून लांब राहिलीस आणि आत्ता नाटकं करतेस. रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच आरोही जवळ येऊ देणार नाही आणि आरोही ही तुझी मम्मा नाही. त्यावेळेला साई बोलतो, अक्षय बस कर तुझी नाटकं. अक्षय कशाला रमावरती एवढा चिडतोस? अरे रमाने काय वाईट केलंय तुझं? अक्षय ती तर तुझाच विचार करते. अक्षय प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही सर्वजण माझ्या विरोधात माझ्या मुलीच्या मनात गैरसमज भरवताय. तेव्हा लगेच रमा बोलते, मी गैरसमज भरवते? तुम्ही हे कसं काय बोलू शकता हो? खरंच मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस रमा, मला सुद्धा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती की तू आम्हाला सोडून आमच्यापासून कायमची लांब जाशील, तू याच्या प्रेमात पडलीस. त्यावेळेला साई बोलतो, गप्पा बस अक्षय, उगाच काही बोलू नकोस. मुळात रमा कधीच माझ्या प्रेमात पडली नाही. खरं सांगायचं तर रमाचा आणि माझा काहीच संबंध नाही अक्षय, पण तू मात्र नको तिथे बोलतोयस. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीवर वाद घालायचा नाही आहे. आता हे सर्व समाप्त झालंय आणि मला आता या गोष्टी परत परत उगाळायच्या नाहीत. प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला लगेच मोठ्याने रमा बोलते, जाऊ देत ना साई, अहो यांच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही, कारण यांनी ठरवलेलंच आहे की स्वतःचं तेच खरं करायचं. यांना फक्त स्वतःचं तेच समजतं ना. असू देत, तुम्ही अजिबात काळजी करू नका साई, मला या माणसाशी बोलायची इच्छासुद्धा नाही. ज्याच्यावरती मी मनापासून प्रेम केलं तो हा माणूस नाहीच. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, अरे वा, खरंच मानलं पाहिजे तुला. म्हणजे आता तू माझ्याशी सुद्धा नाटकं करतेस रमा. अगं किती खोटेपणा करणार आहेस. तेव्हा रमा बोलते, बस झालं अक्षय, खरंच बस झालं, मला कंटाळा आला तुमच्या वागण्याचा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू बस करा, उगाच नाटकं करू नकोस माझ्या मुलीसमोर. मला काही कळत नाही का अगं तू नाटकं करतेस ती? प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र साई खूपच चिडतो. त्याच वेळेला लगेच अक्षय रमाच्या मिठीतून आरोहीला खेचून घेताच रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने, बस, आजपर्यंत मी माझ्या मुलीपासून लांब राहिले, पण आता कुठे मला ते प्रेम मिळतंय, ते प्रेम तुम्ही माझ्यापासून हिरावून घेताय.
अक्षय.
मला तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. तुम्ही जर का प्लीज स्वतःहून शांत झालात तर बरं होईल. मला दुसरं काही ऐकायचंच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यावरती कोण विश्वास ठेवेल रमा? तेव्हा लगेच रमा बोलते, विश्वासाचा प्रश्नच नाही आहे. खरंच सांगते मी, माझं आणि साईचं प्रेम नाही. तुम्ही असा जर का गैरसमज करून घेतलात तर कसं होईल? मी तुम्हाला किती वेळा सांगू, पण तुम्हाला मात्र कळतच नाही. त्याला मी तरी काय करणार? अहो स्वतःच्या मनाला समजवा ना, जरा विचार करा ना. खरोखर साईचं आणि माझं जर का प्रेम असतं तर साई आणि मी लग्न केलं नसतं का? तुम्ही हा विचार करतच नाही.
तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय. जरा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, म्हणजे तुझं आणि साईचं एकमेकांवरती प्रेम नाही असं म्हणणं आहे तुझं? तेव्हा रमा बोलते, नाहीच आहे प्रेम आणि मला या विषयावर वाद नाही घालायचा आहे. वाद तुम्ही घालताय अक्षय, नको त्या विषयावर. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही आहे. तुमच्या वागण्याचा असा काही कंटाळा आलाय की सांगू शकत नाही. प्रत्येक वेळेला तुमचंच खरं होणार असं थोडीच आहे का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे मी आजपर्यंत गैरसमजात राहत होतो. तेव्हा लगेच साई बोलतो, हो अक्षय, मुळात रमाचं माझ्यावरती प्रेमच नाही. रमा माझ्यावरती कसं काय प्रेम करू शकते अक्षय? अरे जरा विचार कर ना अक्षय. अरे रमाचं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे. मी खरंच सांगतो अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय म्हणतो, म्हणजे आजपर्यंत मी चुकीचं वागलो, आजपर्यंत मी जे काही केलं ते चुकीचं केलं. मी माझ्या रमाला माझ्या मुलीपासून, माझ्यापासून कायमचं लांब ठेवलं. मी असं कसं काय वागलो तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, जाऊ देत ना, आता मात्र तू नव्याने सुरुवात कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, नव्याने सुरुवात मला नाही करायची. ज्या नात्यात विश्वास नाही, ज्या नात्यात अविश्वास दाखवला जातो ते नातं कधीच टिकणार नाही आणि मला आता या विषयावर बोलायचंच नाही. आता सर्वच संपलंय. खरं सांगायचं तर हा विषयच नको. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयचा विचार करेल का आणि आरोहीसाठी रमा अक्षयच्या आयुष्यात परत येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.